अ, सर, काय सांगाल, आज पत्रकार परिषदेचं आयोजन अ, तुम्ही करताय, मराठा समाजाची काय मागणी आहे?
पत्रकार पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आज अत्यंत महत्त्वाचा विषय आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून शासनापर्यंतही पोहोचावा आणि त्याबाबतचा आम्हाला न्याय मिळण्याची भूमिका शासनाने पार पाडावी अशा पद्धतीच्या माध्यमातून आजची ही पत्रकार परिषद आम्ही घेतली होती. यामध्ये आमची प्रामुख्याने मागणी हीच आहे की राज्य शासनाने माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीच्या माध्यमातून जो अहवाल जमा केलेला आहे तर तो अहवाल नंबर दोन तर त्याच्यासाठी काही सूचनात्मक बाबी आम्ही राज्य शासनाकडे केलेल्या आहेत, त्याच्यावर अंमलबजावणी व्हावी. काही याची सुरुवात तर झालेली आहे आणि ती झालेली सुरुवात पद्धतीची ती एक प्रथा आहे किंवा न्यायालयामध्ये वेगवेगळ्या पिटिशन्स ऐकण्यासाठीची जी प्रथा आहे तर त्या प्रथेप्रमाणे क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे तर ती बंद दाराआडच त्याची सुनावणी वकिलांना किंवा अर्जदारांना न घेता ती ते नियुक्त करण्यात आलेल्या सन्माननीय न्यायाधीशच करतात. त्याच्यामुळं त्या चर्चेला बंद दाराआडची चर्चा असं संबोधलं जातं.
जरांगे पाटलांचं आता आंदोलन होणार आहे, ते आंदोलन झालं आरक्षण मिळेल का नाही? तुमचं काय मत आहे? आरक्षण मिळेल? जरांगे
हे बघा, आरक्षणाचे तुम्ही सगळे विषय मिक्स होत आहेत की मराठवाड्यासाठी मागितलेलं कुणबी जात प्रमाणपत्र मिळावं ही एक मागणी वेगळी मागणी आहे आणि सध्याची जी मागणी आहे तर ती अनेक दिवसापासूनची मागणी आम्ही या ठिकाणी करत असताना त्याच्यामध्ये मराठा समाजाचं <clears throat> आरक्षण जे आहे तर ते न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकलेलं असल्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया अत्यंत गतिमान होण्यासाठी आम्ही सजेस्टिव्ह मेजर्स जे गव्हर्नमेंटला दिलेले आहेत तर त्याच्यावर तात्काळ अंमलबजावणी गव्हर्नमेंटने करावी असे वेगवेगळे दोन्ही विषय आहेत. त्या दोन्ही विषयाला एकत्र करणं योग्य नाही.
जरांगे पाटलांनी आंदोलन केलं पाहिजे की नाही? जरांगे वीस तारखेचं आंदोलन.
नाही, आता आम्ही पासून मत आहे की हा सध्या न्यायप्रविष्ट विषय असल्यामुळे न्यायालयातून मराठा समाजाला या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी जी क्युरेटिव्ह पिटिशन आहे त्याच्यावर अधिक गतिमान पद्धतीने राज्य शासनाने लक्ष नाही दिलं तर ही ही पिटिशन रद्द होईल आणि ती जर रद्द झाली तर पुढे काय म्हणून त्याचेसुद्धा सजेस्टिव्ह मेजर्स आम्ही माननीय न्याय राज्य शासनाकडे दिलेले आहेत, त्याचाही अवलंब केला तर आम्हाला न्याय मिळू शकतो.
सर, दोन दिवसापूर्वी OBC मोर्चाचा एक पत्रकार परिषद झाली. प्रकाश शेळके यांनी अशी मागणी केली, जे कुणबी प्रमाणपत्र दिलेले आहे ते त्यांनी रद्द करावे.
मग अनेक जण वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी मागणी करतात, मांडणी करतात, परंतु राज्य शासनाला भारतीय राज्यघटनेने दिलेल्या अधिकारान्वये राज्य शासनाला एखाद्या वर्गाच्या उन्नतीसाठी जर अहवाल प्राप्त करून घ्यायचा असेल तर अशा पद्धतीच्या निवृत्त न्यायाधीशांची समिती स्थापन करण्याचा भारतीय राज्यघटनेने राज्य शासनाला अधिकार दिलेला आहे. त्यामुळे ते म्हणतात ते अयोग्य आहे.
वीस तारखेचं आंदोलन योग्य आहे की अयोग्य आहे? वीस तारखेचं आंदोलन योग्य आहे की अयोग्य?
हे बघा, आंदोलनात्मक बाब वेगळी आहे आणि ही न्यायालयीन बाब वेगळी आहे. त्याच्यामुळे मी फक्त आपल्यासमोर आज न्यायालयीन बाबच मांडण्यासाठी आलेलो आहे. त्याच्यामुळे त्या न्यायालयीन बाबी आपण समजून घेतल्या तर अधिक महत्त्वाचं ते ठरेल आणि त्याच्यामधून एक चांगला संदेश समाजापर्यंत जाईल.
धन्यवाद.